नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Borkar Career Academy तसेच पोलीस भरती Borkar academy या दोन्ही चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण बेसिक काही उदाहरणे आहेत त्याच्यावरचे प्रश्न सोडवणार आहोत. तर पाचशे एक्कावन्न या संख्येचे रोमन अंकामध्ये लिहायचे आपल्याला पाचशे एक्कावन्न ही संख्या. तर पाचशे म्हणजे काय, तर पाचशे म्हणजे डी, पन्नास म्हणजे एल आणि एक म्हणजेच पाचशे एक्कावन्न. त्याच्यानंतर चारशे अठ्ठावन्न दिलेलं आहे. चारशे म्हणजे काय, तर सी डी म्हणजे चारशे, एल म्हणजे पन्नास, व्ही आणि त्यापुढे तीन आय म्हणजे झाले तुमचे चारशे अठ्ठावन्न. त्याच्यानंतर तिसरा प्रश्न आलेला आहे तुमचा आठशे एक्क्याऐंशी रोमन अंकात लिहायचा आहे. काय, तर डी म्हणजे पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, एल म्हणजे पन्नास, आठशे पन्नास, आठशे साठ, आठशे सत्तर, आठशे ऐंशी आणि एक आठशे एक्क्याऐंशी. आता इथं एकच दिलेलं आहे, जरी शून्य शून्य एक आहे तर तो एक आहे, एकमध्ये आपण फक्त आय या याने दर्शवतो. पन्नास, पन्नास म्हणजे काय, तर फक्त एल, एल या याने आपण दर्शवतो. आता चारशे पन्नास म्हणजे काय, तर सी डी म्हणजे चारशे, एल म्हणजे पन्नास आणि हा एक एक्कावन्न म्हणजे चारशे एक्कावन्न. त्याच्यानंतर तीनशे एकोणसाठ म्हणजे काय, शंभर, दोनशे, तीनशे, तीनशे पन्नास आणि नऊ म्हणजेच तीनशे एकोणसाठ. त्याच्यानंतर सर्वात मोठी नैसर्गिक संख्या कोणती, तर यामध्ये भावांनो उत्तर सांगता येत नाही, सांगता येत नाही किंवा मग अनंत असंही काही ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. मध्यवर्ती पूर्णांक संख्या कोणती, तर शून्य ही मध्यवर्ती पूर्णांक संख्या आहे. मराठी भाषेचे प्रकार किती, तर दोन प्रकार मराठी भाषेचे सांगितलेले आहे. एक म्हणजे तुमची बोली भाषा आणि दुसरा आहे लेखी भाषा. तिला नैसर्गिक आणि कृत्रिम अशा सुद्धा भाषा तुमच्या म्हटलेल्या आहे. त्याच्यानंतर आर्यन गटातील भाषा कोणत्या, तर आर्यन गटामध्ये एकूण सहा भाषांचा समावेश आपल्याला मिळून येतो. नंबर एक ती म्हणजे संस्कृत, नंबर दोनला हिंदी, नंबर तीन घ्यायची गुजराती, नंबर चार मराठी, नंबर पाच पाली आणि नंबर सहा तुमची बंगाली. या सहा भाषांचा समावेश आहे. महाराष्ट्राच्या आत्ताच्या परिस्थितीत महाराष्ट्रात जिल्हे किती? तर महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे आहेत. महाराष्ट्राच्या उत्तरेस कोणते राज्य आहे? तर डोक्यावर आपल्या मध्य प्रदेश हे राज्य आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र भारतातील महाराष्ट्र राज्य हे कितवं राज्य आहे? तर महाराष्ट्र राज्य निर्माण झालं तेव्हा ते चौदावे राज्य होते. त्याच्यानंतर महाराष्ट्राची निर्मिती कधी झाली? तर एक मे एकोणवीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. त्याच्यानंतर नैसर्गिक संख्या कोणत्या अक्षराने दर्शवतात? तर नैसर्गिक संख्या एन या इंग्रजी अक्षराने दर्शवतात. सर्वात लहान समसंख्या कोणती? तर दोन ही सर्वात लहान समसंख्या आहे. त्याच्यानंतर सर्वात मोठी विषम संख्या कोणती? सांगता येत नाही किंवा मग अनंत. त्याच्यानंतर दोन क्रमगत विषम संख्येतील फरक कितीचा असतो? सांगा पोरांनो. दोनचा असतो. कसा? तर बघा, सात आणि नऊ ह्या दोन विषम संख्यांच्यातला फरक बघितला तर दोनचा आला. दोन विषम संख्यांचा गुणाकार हा नेहमी रिकामी जागा येतो. चला बघा, सांगा लवकर. हा सुद्धा याचं उत्तर सुद्धा विषम आहे. आता कसं? तर बघा, जर तुम्ही विचार करायला गेले तर तीन आणि गुणाकारात पाच घ्या तर उत्तर किती आलं भावांनो? पंधरा. तीन आणि पाच दोन्ही विषम संख्या आहेत आणि या दोन्ही विषम संख्येचा गुणाकार जर केला तर संख्या ही विषमच येणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकवीस. प्रश्न क्रमांक एकवीस आपल्याला बघायचा आहे. चला, पाचशे शहात्तरचे वर्गमूळ किती? तर चोवीस या संख्येचा वर्ग हा पाचशे शहात्तर होतो, म्हणून पाचशे शहात्तरचा वर्गमूळ किती? चोवीस. एकोणीसचा वर्ग किती? तुम्हाला प्रश्न आहे, सांगा पोरांनो. तीनशे एकसष्ट. एकोणवीस गुणिला एकोणवीस करा, उत्तर तुमच्या हातात आहे तीनशे एकसष्ट. आता पुन्हा एकदा प्रश्न केला मी त्यावरच, एकोणीसचा फाळा आठ वेळा म्हटल्यास किती? तर एकोणीसचा फाळा तुम्हाला पाठांतर पाहिजे. तर एकोणीसचा फाळा आठ वेळा म्हणल्यावर उत्तर यायला पाहिजे एकशे बावन्न. जर नाही येत असेल तर एकोणीस गुणिला तुम्ही आठ करा, नऊ आठ बहात्तर, बहात्तर शून्य दोन हातचे आले सात, आठ एक आठ, आठ आणि सात पंधरा, म्हणजे तुमचं उत्तर एकशे बावन्न येईल. महाराष्ट्राचे प्रशासकीय विभाग कोणत्याचा प्रश्न आला तर सहा प्रशासकीय विभाग आहेत. मागील व्हिडिओमध्ये आपण बघितले सुद्धा आहे. नंबर एकचा प्रशासकीय विभाग आहे, सॉरी नंबर एकचा प्रशासकीय विभाग आहे तुमचा कोकण, नंबर दोन पुणे, नंबर तीन नाशिक, नंबर चार छत्रपती संभाजीनगर, नंबर सहा अमरावती आणि नंबर सात तुमचा जो दिलेला आहे तो नंबर सातचा जो आहे प्रश्न सहा सॉरी नागपूर, सॉरी एक मिनिट पुन्हा एकदा रिपीट करतो. नंबर एक कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि नागपूर अशा सहा जिल्ह्यां सहा प्रशासकीय विभागाचा समावेश महाराष्ट्र राज्यात होतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राला किती राज्याच्या सीमा लागलेल्या आहेत? तर सहा राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेश, केंद्र शासित प्रदेश म्हणजे सहा राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेश. महाराष्ट्र राज्याचे स्थान कोणते आहे? तर उत्तर गोलार्धात महाराष्ट्र राज्याचे स्थान आहे. त्याच्यानंतर मराठी भाषेचा जन्म कोणत्या दोन भाषांमुळे झालेला आहे? तर नंबर एक आहे संस्कृत व नंबर दोनची आहे प्राकृत, अशा दोन भाषांचा समावेश झालेला आहे. नेक्स्ट प्रश्न आहे भावांनो, तीनचा घन किती? तर तीनचा घन हा सत्तावीस आहे. तीन गुणाकारात तीन गुणाकारात तीन बरोबर सत्तावीस. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचे क्षेत्रफळ किती? तर महाराष्ट्राचे क्षेत्रफळ किती आहे रे? तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर. नागपूर प्रशासकीय विभागात किती जिल्हे येतात? तर नागपूर प्रशासकीय विभागामध्ये सहा जिल्ह्यांचा समावेश होतो. पुणे प्रशासकीय विभागामधील जिल्हे कोणते म्हणलेले आहे? म्हणजे पाच जिल्हे आहे. नंबर एक पुणे, दोनला घेऊ आपण सातारा, नंबर तीन सांगली, नंबर चार सोलापूर आणि नंबर पाच कोल्हापूर अशा पाच जिल्ह्यांचा समावेश होतो. कोणती भाषा लिखित स्वरूपाची नाही? तर बोली भाषा. कोणती भाषा आहे? बोली भाषा किंवा नैसर्गिक भाषा ही लिखित स्वरूपाची नाही. द्रविडियन गटात मोडल्या जाणाऱ्या भाषा कोणत्या? तर चार भाषा आहे. नंबर एक आहे तामिळ, तेलुगू, कन्नड, मल्याळम या चार भाषांचा समावेश हा द्रविडियन भाषेत होतो. त्याच्यानंतर मराठी भाषा कोणत्या लिपीत लिहिली जाते? तर देवनागरी या लिपीत मराठी भाषा लिहिली जाते. भाषा म्हणजे काय सांगा भावांनो? तर विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजे भाषा होय. नैसर्गिक भाषेचे दुसरे नाव काय? तर नैसर्गिक भाषेचे दुसरे नाव हे सांकेतिक भाषा असे आहे. नैसर्गिक भाषेचे दुसरे नाव सांकेतिक. महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी किती असा प्रश्न आहे. तर महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी ही आठशे किलोमीटर आहे. महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? तर आठशे किलोमीटर आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राला किती किमीचा समुद्र किनारा लागलेला आहे? चला सांगा उत्तर. सातशे वीस किलोमीटरचा समुद्र किनारा हा महाराष्ट्राला लागलेला आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्रात एकूण किती तालुके आहेत? किती आहे रे? तीनशे अठ्ठावन्न तालुके सध्या महाराष्ट्रात आहेत. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, द्विभाषिक मुंबई राज्याची निर्मिती कधी झाली? तर एक नोव्हेंबर एकोणवीसशे छप्पन रोजी द्विभाषिक मुंबई राज्याची निर्मिती झाली. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण? तर यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आहेत. महाराष्ट्र राज्य निर्माण झाला तेव्हा किती जिल्हे होते? महाराष्ट्र राज्य एक मे एकोणीसशे साठ रोजी निर्माण झाला तेव्हा महाराष्ट्रात एकूण सव्वीस जिल्हे होते. महाराष्ट्राला किती केंद्रशासित प्रदेशाची सीमा लागून आहे व कोणत्या? तर एक केंद्रशासित प्रदेश आहे आणि तो आहे दमन व दीव. कोणता आहे? दमन व दीव या केंद्रशासित प्रदेशाची तुम्हाला सीमा लागलेली आहे. त्याला दादर नगर हवेली सुद्धा म्हटलं जाते. यशवंतराव चव्हाण यांचे आत्मचरित्राचे नाव काय आहे? तर कृष्णकाठ हे त्यांच्या आत्मचरित्राचे नाव आहे. भारत देश कधी स्वतंत्र झाला? आज तोच दिवस आहे, पंधरा ऑगस्ट एकोणवीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देश स्वतंत्र झाला असून आता सध्या अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिवस आपण साजरा करत आहोत. महाराष्ट्राची राजधानी काय? काय रे? तर मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे.
प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, क्षेत्रफळाने भारतात महाराष्ट्र राज्याचा कितवा क्रमांक लागतो? तर महाराष्ट्र राज्याचा तिसरा क्रमांक लागतो. नंबर एकला आहे राजस्थान, नंबर दोनला आहे मध्य प्रदेश आणि नंबर तीनला आहे महाराष्ट्र. नंबर तीनला जो राज्य दिलेला आहे तो महाराष्ट्र राज्य आहे.